नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा शेती आहे आणि जगाचा पोशिंदा अन्नदाता म्हणजेच शेतकरी आहे. मग या अन्नदात्याला दिवसा वीज दिली जाऊ शकत नाही का? त्यामागचे काय कारणं आहे आणि ती रात्रीच का दिली जाते, या संबंधीची आज माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसं पाहिलं तर भारतीय शेतीचं सिंचन क्षेत्र कमी आहे आणि सर्वत्र शेती ही मान्सूनच्या पावसावर अवलंबून आहे, ज्यामध्ये मान्सूनचा 4 महिने पाऊस पडल्यानंतर शेतीचं अर्थकारण सुरू होते. काही विहीर, तलाव, शेततळे, नाला इत्यादी माध्यमातूनही ओलीत नंतर केल्या जाते. तर शेतकरी मित्रांनो, या सिंचन क्षेत्रासाठी म्हणजे ओलितासाठी प्रामुख्याने दिवसा वीज देणं गरजेचं आहे. पण होतंय का, हप्त्यामधून 3 ते 4 दिवस रात्री वीज दिल्या जाते आणि काही दिवस दिवसा वीज दिल्या जाते. तर ही जी वीज शेतकऱ्यांना रात्रीची दिली जाते ही एक प्रकारची अन्यायकारक व्यवस्था असल्याचं आपल्याला दिसून येते. शेतकरी मित्रांनो, बघा, दिवसभर शेतीत राबल्यानंतर जर आणखी रात्री शेतीत राबू शकते का? तर बघा, एखादा व्यक्ती दिवसभर शेतीमध्ये राब राब राबतो आहे तर त्याला संध्याकाळी आराम करणं गरजेचं आहे. पण होतंय का, जर त्याची शेती ओलिताची असेल, पाणी देण्यासाठी रब्बीचं किंवा इतर ओलिताचं पीक घेत असेल तर त्याला रात्रीही जागरण करावं लागते. मग तो झोपेल कधी, याचा विचार होणं गरजेचं आहे. म्हणून एकूण रात्रीला वीज देण्याची जी पद्धत आहे ती शेतकऱ्यावर अन्यायकारक आहे. पण होते काय, ही अन्यायकारक पद्धत दिवसेंदिवस चालूच आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, ज्याला वीज दिली जाते त्याला एकदाही विचारलं गेलेलं नाही की बघा की तुला वीज म्हणजे लाईट कधी पाहिजे. ज्या शेतकऱ्याला वीज गरजेची आहे त्या शेतकऱ्याला विचारलंच गेलं नाही का तुला दिवसा वीज पाहिजे की रात्री वीज पाहिजे. सरळ सरळ वीज देण्याचं, लाईट देण्याचं जे वेळपत्रक आहे त्याच्या शेतकऱ्यावर थोपवलं गेलेलं आहे. म्हणजे 3-4 दिवस रात्रीला लाईट दिली जाते आणि 2-3 दिवस दिवसा वीज दिली जाते, तेही 12 घंटे न देता फक्त 8 घंटे वीज दिली जाते. तर बघा, या 8 घंट्यामध्ये क्षेत्र शेतीचं मोठं असल्यावर ओलीत किती होईल, म्हणजे पाणी पिकाला पुरेसं पोहोचणार का, ते पोहोचणार नाही आणि त्यामुळे त्याचा परिणाम उत्पन्नावर होतो आणि सोबतच शेतकऱ्याच्या जीवनमानावर होतो. तसेच रात्रीला पाणी दिल्यासाठी जाण्यासाठी शेतकऱ्याच्या जीवावर बेतू शकते. रात्रीचा जे विचुकाठी अस्वल, वाघ यासारखे हिंस्र पशु शेतकऱ्यावर हल्ला केल्याचे अनेक उदाहरण आपल्याला पाहायला मिळते आणि या हल्ल्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आतापर्यंत जीव गमावल्याचंही आपल्याला निदर्शनास येते. तर बघा, मग एखाद्या शेतकऱ्याचा म्हणजेच अन्नदात्याचा जीव इतका स्वस्त कसा, म्हणजे स्वस्त कसा? बघा, स्वस्त जीव घेण्याची ही पद्धत बंद झाली पाहिजे आणि किमान दिवसा शेतीला, शेतकऱ्याला वीज पुरवठा झाला पाहिजे. हीच एक प्रमुख मागणी शेतकऱ्याकडून उठताना दिसते. तरी पण या प्रमुख मागणीकडे साफ दुर्लक्ष केल्या जाते. तर शेतकरी मित्रांनो, यासंबंधी आपल्याला काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आपण पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्ट.